ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
पावसा थांब आता जरा, खूप झालं बरसून, विसावा घे थोडा. पिंगळी येथील शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी, सोयाबीन पिकाचं नुकसान. परभणी जिल्ह्यासह महाराष्ट्रात संततधार सुरू असलेल्या पावसामुळे परभणी मतदारसंघातील पिंगळी येथील बाधित शेतकऱ्यांचे खरीपाचे पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानीचा सर्वे करण्याच्या सूचना तहसीलदारांनी तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवकांना दिल्या आहेत. सध्या नुकसानीचा सर्वे सुरू आहे. मात्र सतत पाऊस सुरू असल्यानं शेतकरी हतबल झाला आहे. यावर्षी अगोदरच सोयाबीनचे बियाणे बोगस निघाल्यामुळे दुबार आणि तिबार पेरणी करावी लागली होती. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. मायबाप सरकारनं सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना तत्काळ आर्थिक मदत द्यावी, असे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलंय.
साहेबाला
की एवढं तात्काळ आता हे सरकार याच्या अगोदर जे आश्वासन दिलं तर बुवा कर्जमाफीचं तर काय झालंच नाही, आणखीन कशातच काही नाही. पण आता हे सोयाबीन, कापूस समदे पिकं टोटल पाण्याखाली आहेत. सरकारनं जे आव्हान दिलेलं आहे कर्जमाफीचं याचं तेवढं तरी बघावं, नाही तर हे पिकाचे पंचनामे हे तरी करण्यात लवकर लवकर आम्हाला सहकार्य करावं. समदे शेतकऱ्याचे आता टोटल हे पाण्याखाली क्षेत्र आहे आणि जर तुम्ही आणखीन 2-3 दिवसाला जर येऊ म्हणले तर त्याच्यात काहीच नाही, कोरडं होणार आहे आणि तुम्हाला काहीही दिसणार नाही. आणि कर्जमाफीचं होईन तितकं ते बच्चू साहेब इतके फिरायले तर हे करायचं, तर सरकारनं एवढं बघावं. फडणवीस साहेबांना आव्हान दिलेलं आहे ते तरी बघावं. तुम्ही सरकार आहेत, तुम्हाला खोटे आश्वासन द्यायला पटत नाही. तुम्ही बघा, तुम्ही सरकार आहेत, तुमच्या जीवावर आम्ही आहेत. पण तुम्ही असे जर खोटे आव्हान जर देत असले तर आम्ही शेतकऱ्यांना करायचे काय? सरकार आहेत तुम्ही आणि तुम्ही जर असे खोटे दावे जर देऊ लागले आम्हाला तर बघा बुवा, तुम्ही जर खोटं देत असले तर आम्ही राहावं कसं, जगावं कसं, हे बघा तुम्ही तेवढं करा एकदा. आता हे सवर बघा, इथं सवर तुम्हाला तर वाटन खोटं, पण आता हे सोयाबीन बघा कसं पाण्याखाली आहे. मूग उडीद तर आलाच नाही, कापूस तर पिवळा पडेला झालेला आहे. आता हे साक्षात सोयाबीन आहे, किती पाण्याखाली गेलेले बघा. तुम्ही 2 दिवसाला जर येता त्याच्यात पाणी राहणार नाही आणि तुम्हाला काहीही दिसणार नाही. आता या मीडियामार्फत एवढंच आहे सरकारला आव्हान की आम्हाला लवकरात लवकर मदत द्यावं आणि कर्जमाफीचे एक आश्वासन दूर करावं, अशी आपली इच्छा आहे. समध्या शेतकऱ्याकरता ही एवढं.